आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
विरोधकांची फक्त लाडका लाडकी लेक योजना, आमदार योगेश टिळेकर. महायुती सरकारनं महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी अनेक योजना राबवल्या. लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा 1,500 रुपये महाराष्ट्रातील करोडो महिलांच्या खात्यात यायला सुरुवात झाली. याचं स्वागत न करता विरोधक या योजनेवर देखील टीका करतायत. विरोधकांमधील काही नेत्यांना आपल्या लेकाला किंवा लेकीला मुख्यमंत्री करण्यासाठी राज्यात जाती जाती धर्माधर्मात देशाचं वातावरण निर्माण करून विरोधक खालच्या पातळीचं राजकारण करत आहेत. विरोधकांची फक्त लाडका लाडकी लेक योजना सुरू असल्याची टीका आमदार योगेश टिळेकर यांनी केली आहे. शामगाव तालुका कराड येथे भाजपची परिवर्तन यात्रा व निर्धार सभेवेळी ते बोलत होते. परिवर्तन यात्रेचे आयोजक भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, निवडणूक प्रमुख मनोज घोरपडे, सरचिटणीस रामकृष्ण वेताळ, शंकर शेजवळ, सीमा घागरे, दीपाली खोत, माजी जिल्हा परिषद सदस्य सागर शिवदास, मुरलीशेठ पोळ, बाळासो पोळ, राहुल यादव, ग्रामपंचायत सदस्य आदी मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. टिळेकर पुढे म्हणाले, गेली कित्येक वर्ष प्रलंबित असणारा शामगाव हा परिसराचा शेती पाण्याचा प्रश्न महायुती सरकारनं सोडवला. यापुढे टेंभू योजनेतून शामगाव व परिसरातील गावांना सिंचनाचा लाभ नक्की मिळेल. आगामी निवडणुकीत महायुतीचा उमेदवार एकच असेल आणि तोही भाजपाचाच असेल. परिवर्तनासाठी आपण सर्वांनी त्यामागे आपलं पाठबळ उभं करावं असं आव्हानही त्यांनी केलं. याप्रसंगी धैर्यशील दादा कदम, मनोज घोरपडे, रामकृष्ण वेताळ यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी रवींद्र पोळ, बापूराव पोळ, तात्यासो पोळ, कृष्णत पोळ, ग्रामपंचायत सदस्य संतोष कणसे, संतोष बापू, संतू नाना, ज्ञानेश्वर पोळ, उद्धव पोळ, सुभाष जाधव, योगेश फाटक, सचिन डांगे, महेश फाटक, मोहन बागल, अमित कोळी, अक्षय मेनकुदळे व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बाळासाहेब पोळ यांनी केलं, तर प्रास्ताविक रवींद्र पोळ यांनी केलंय, तर आभार गणेश मान यांनी मानलं. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.